आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. कोल्हापुरात आता महापुराची परिस्थिती निर्माण झालेली आहे, कारण पंचगंगा नदीचं पाणी तब्बल 45 फुटापर्यंत आता पोचलेलं आहे. याशिवाय राधानगरीचे सर्व दरवाजे आता उघडल्यामुळं आणि दूधगंगा धरणातूनही मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे. कोयना धरणाचे 6 दरवाजे उघडलेले आहेत. याशिवाय विविध धरणातून आता मोठ्या प्रमाणात पाणी बाहेर पडत आहे. यामुळं नद्यांच्या पाणीपात्रात मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. कोल्हापुरात पंचगंगा नदी आता दुधडी भरून वाहत असल्यामुळं कोल्हापुरातील नागाळ पार्क, व्हीनस कॉर्नर याशिवाय कुंभार गल्लीत आता हळूहळू पाणी येत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर अनेक रस्ते कोल्हापूर जिल्ह्यातले बंद झालेले आहेत. त्यामध्ये कोल्हापूर रत्नागिरी, कोल्हापूर गगनबावडा आणि मडिलगे बुद्रुक इथं पाणी आल्यामुळं कोल्हापूर गारगोटी यासह जिल्ह्यातील 11 राज्यमार्ग, 29 जिल्हा मार्ग आणि इतर काही 40 मार्ग बंद झालेले आहेत. इचलकरंजीत ही आता हळूहळू नागरी वस्तीत पाणी घुसत आहे. शिरोळ तालुक्याला महापुराचा मोठा धोका निर्माण होण्याची शक्यता आहे का, त्यामुळं तिथलंही स्थलांतर आता हळूहळू सुरू झालेलं आहे. वारणा नदी आता पात्राबाहेर पडलेली आहे. कृष्णा नदीची वाटचाल एकूणच आता इशारा पातळीकडे सुरू झालेली आहे. सध्या 36 फुटावरून ही नदी वाहत आहे. आणखी 4 फूट वाढल्यास ती इशारा पातळीला पोचू शकते, कारण वारणा आणि कोयना या दोन्ही धरणातून जवळजवळ 41,000 क्युसेस पाणी आता बाहेर पडत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता कोल्हापूर आणि सांगली आता महापुराच्या छायेत असल्याचं आपल्याला दिसतं. या एकूणच महापुराच्या सद्यस्थितीविषयी आपण पुढील व्हिडिओतून माहिती जाणून घेऊया. आपल्याला जर ही माहिती आणखी हवी असेल तर महाधुरळा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि काही टप्प्याटप्प्यानं ह्या पाण्यासंदर्भातल्या जे काही अपडेट आहेत ते आपण जाणून घ्या. धन्यवाद. राधानगरी, कोयना, वारणा, तुळशी, काळम्मावाडी यासह सर्वच धरणातून आता नदीपात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे. यामुळं सर्वच नद्यामध्ये पाणी प्रचंड वाढल्यामुळं कोणत्याही क्षणी महापुराची शक्यता आता निर्माण झाली आहे, कारण पंचगंगा नदीची पातळी आता 45 फुटाकडे वाटचाल करत आहे.
याशिवाय काळम्मावाडी येथील उपसा केंद्रातील मोठ्या प्रमाणात पाणी आता बाहेर पडत आहे. वारणा धरण पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टी सुरू आहे. त्यामुळे सकाळी 10 नंतर 15,000 क्युसेक पाणी आता सोडण्यात येणार आहे. तुळशी धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस असल्यामुळे तेथेही 800 क्युसेक पाण्याचा विसर्ग आता सुरू होणार आहे. यामुळं सध्या 95 बंधारे पाण्याखाली असून दूधगंगा धरणातूनही 4,000 क्युसेक पाण्याचा आता विसर्ग सुरू झालेला आहे. आलमट्टी धरण 73% भरले असून काल सायंकाळपासूनच 3 लाख क्युसेस पाण्याचा विसर्ग आता तिथून सुरू झालेला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर वारणा नदी आता पात्राबाहेर पडल्यामुळं कृष्णा नदीची वाटचाल एकूणच इशारा पातळीकडं सुरू झालेली आहे. रत्नागिरीत आज रेड अलर्ट आहे, त्यामुळं कोकणातही आज मोठा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी 45 फुटाकडं जात असल्यामुळं आणि राधानगरी धरणाचे सर्वच दरवाजे उघडल्यामुळं एकूणच कोल्हापूर जिल्ह्यात आता मोठ्या प्रमाणात महापुराची शक्यता निर्माण झाली आहे. यामुळे व्हीनस कॉर्नर्स, लक्ष्मीपुरी व इतर काही भागातील नागरिकांनी हळूहळू स्थलांतराला सुरुवात केलेली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर प्रशासनानं सतर्कतेचे एकूणच इशारा दिलेला आहे. यामुळं कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात.